jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जामखेड येथे रेशनच्या धान्याचा मोठा काळाबाजार उघडकीस आला असून जामखेड येथून सांगली येथे रेशनचा काळाबाजारात जाणारा 400 गोण्यांसह 30 लाख रुपयांचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पकडला. या प्रकरणी एका व्यापाऱ्यासह 2 जणांवर जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पंचासमक्ष जामखेड करमाळा जाणाऱ्या रोडवर ITI जवळ सापळा लावून ट्रक पकडून चालक सुंदर बबन गुमरे राहणार लोणी तालुका जामखेड याला ताब्यात घेत चौकशी करत असता हा माल सांगली येथे घेऊन चाललो आहे, हा माल योगेश भंडारी यांच्या दुकानातून आणला आहे अशी कबुली दिली आहे. या प्रकरणी एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे तर दुसरा आरोपी फरार आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे व त्यांचे सहकारी यांच्या पथकाने केली आहे. शेवगाव येथे मीराबाई मच्छिंद्र बोडखे यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त भावपूर्ण कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाची खासियत ठरले सुप्रसिद्ध कीर्तनकार अक्षय महाराज उगले यांचे हृदयस्पर्शी कीर्तन. त्यांनी तुकाराम महाराजांच्या अभंगावर आधारित हरिकीर्तन सादर करीत मानवी जीवनातील अटळ सत्यांवर भाष्य केलंय. त्यांनी सांगितलं, किती दिवस जगलो हे महत्वाचं नाही तर कसं जगलो हे अधिक महत्वाचं असतं. जन्म आणि मृत्यू आपल्या हाती नसतो, पण आयुष्य कसं जगायचं हे मात्र आपल्या हातात असतं, असं सांगत त्यांनी प्रत्येक क्षण सकारात्मकतेने आणि समाधानाने जगण्याचा संदेश दिला. कार्यक्रमाला गावातील अनेक ग्रामस्थ, नातेवाईक व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी मीराबाई बोडके यांच्या स्मृतीला अभिवादन करत त्यांच्या आठवणीला उजाळा दिला. नाशिक धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसाचा जोर कायम राहिल्याने गोदावरी नदी पात्रात तब्बल 28,395 क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलाय. त्यामुळे कोपरगाव शहर व परिसरातील गोदावरी काठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. या संदर्भात कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांनी माहिती दिली आहे की पावसामुळे नदी पात्रातील पाणी पातळी झपाट्याने वाढण्याची शक्यता असून नागरिकांनी नदीकाठच्या ठिकाणी गर्दी करणे टाळावे व प्रशासनाशी संपर्कात राहावे. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज असून आवश्यक ती खबरदारी घेण्यात येत असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय.
गोदावरी नदीपात्रामध्ये 28,395 क्युसेकनं पाणी सोडण्यात येत आहे. नांदूर मधमेश्वर धरणामधून या पाण्याचा विसर्ग आता सुरू केलेला आहे आणि त्याबद्दल कोपरगाव तालुक्यातील आणि गोदावरी काठच्या सर्वच नागरिकांना याद्वारे प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. सर्व नागरिकांनी आणि जनतेने आपली मालमत्ता, वाहने, गुरेढोरे किंवा कोणतीही व्यक्तींनी गोदावरी नदीच्या पात्रामध्ये या पाण्यामध्ये प्रवेश करू नये आणि कोणतीही जीवित किंवा वित्तहानी होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पारनेर तालुक्यातील देसवडे ते पळसपूर रस्त्यावरील महावितरणाच्या सबस्टेशन येथे वाळूची वाहतूक करणारा डंपर पकडलाय. ही कारवाई गुरुवारी करण्यात आली आहे. वाळूसह एकूण 20 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी एकास अटक करण्यात आलाय. राहुल कुंडलिक भाईक असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. मुळा नदीत अवैधरित्या वाळूचा उपसा करून वाहनातून चोरी छुपे वाहतूक केली जात असून सदर डंपर उल्हास भाऊसाहेब दरेकर याचा आहे. त्याच्या विरोधात पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीरामपूरचे माहेर असलेल्या विवाहितेने वर्धा येथील सासरच्या लोकांविरुद्ध व्यापार धंद्याकरिता माहेरून 5 लाख रुपये आणण्याच्या मागणीसाठी मानसिक व शारीरिक छळ केल्याची तक्रार दाखल केली आहे. रवीना अजय हातागळे यांचा विवाह 2022 मध्ये झाला. पतीस 2 लाख रुपये व अर्धा तोळ्याची अंगठी देऊन 5 लाख रुपये खर्च करून विवाह थाटामाटात केला. मात्र लग्नानंतर महिनाभरानंतर सासरचे लोक लग्नामध्ये कमी हुंडा दिल्याचं सांगत छळ करू लागले. पती अजय यांच्या व्यापारासाठी माहेरून 5 लाख रुपये आणावे अशी मागणी करू लागलाय. त्यांनी घरातून हाकलवून दिलं असं फिर्यादीत म्हटलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. डाळिंब चोरून नेण्याच्या 2 घटना श्रीरामपूर परिसरात घडल्या. तालुक्यातील दिघी परिसरात राहणारे सतीश कुंडलिक जाधव यांच्या खैरी निमगाव शिवारातील शेतातून तब्बल 6 लाख रुपये किमतीचे डाळिंब अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्यात. त्यांनी सरपंच सतीश जाधव यांना याबाबत माहिती दिली आहे. 2 लाख रुपये किमतीचे सुमारे 2 टन डाळिंब चोरट्यांनी चोरून नेल्यात. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलाय.
दारदरा धरण पाणलोट क्षेत्रात बुधवारी रात्रीपासून पावसाचा जोर वाढल्याने गुरुवारी सकाळी धरण 50% भरलाय. निळवंडे धरणाचा पाणीसाठा सायंकाळी 6 वाजता 43.8% पोहोचलाय. पावसाचा जोर कायम राहिला तर दोन्ही धरणे जुलै महिन्यातच पूर्ण क्षमतेने भरतील असा विश्वास व्यक्त होत आहे. दरम्यान दारणा गंगापूरच्या पाणलोटात काल दिवसभर पावसाच्या हलक्या सरीचं आगमन होत आहे. गोदावरीत काल सकाळी 15,775 क्युसेक वेगाने विसर्ग सुरू होता. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे पाणी टंचाईने उग्र रूप धारण केलाय. पाणी पुरवठा समितीच्या अनागोंदी धोरणामुळे तिसगावला हक्काचे पाणी मिळत नाही. त्यास निषेधार्थ तिसगावचे ग्रामस्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसल्यात. त्यांच्या उपोषणाची दखल घेऊन त्यावर मार्ग काढावा व तिसगावला नियमित पाणी मिळावे या मागणीसाठी तिसगाव येथील महिलांनी पाथर्डी पंचायत समिती कार्यालयावर हंडा मोर्चा काढत ठिय्या आंदोलन केलं. दारू पिण्यासाठी पैसे दिले नाही म्हणून आउटसोर्समध्ये काम करणाऱ्या साहेबराव झाडे या युवकावर शिर्डीतील 4 तरुणांनी चाकूचा हल्ला करून त्याला गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणात शिर्डी पोलिसांनी 4 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. साहेबराव झाडे याने शिर्डी पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी चाकू हल्ला व मारहाण करणाऱ्या 4 आरोपींविरोधात शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. jilhyachi khabarbat इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.